डायल एकशे बाराला कॉल करून खोटी माहिती दिल्यास एक वर्ष शिक्षा व दहा हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात येणार असल्याची माहिती M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
दिनांक सत्तावीस तीन वीसशे पंचवीस रोजी एकशे बारा डायलवर Ganesh textile M I D C Solapur येथे कॉलरने भावाचा मर्डर केला आहे असा कॉल एकशे बाराला प्राप्त झाला. सदर कॉलनुसार आमचे बीट मार्शल त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर कॉलर त्यांना त्या ठिकाणी मिळाला. कॉलरशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की माझ्या भावाने खून केलेला आहे, तुम्ही माझ्या घरी चला. त्यावरून आमचे बीट मार्शल हे सदर इसमाला घेऊन त्याच्या घरी गेले. त्याच्या घरी गेल्यानंतर त्याचा भाऊ व इतर त्याच्या नातेवाईक यांची विचारपूस केली असता तसा कुठलाही प्रकार घडला नसल्याचे आढळून आले. त्यावरून सदर इसमाने चुकीची माहिती, खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाले. त्याने खोटी माहिती दिल्यामुळे M I D C police station येथे बी एन एस कलम दोनशे सतरा नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यास दहा हजार रुपये दंड व एक वर्ष शिक्षा हे प्रावधान आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुणीही विनाकारण खोटे कॉल एकशे बारावर देऊ नये. एकशे बारा मुळात तातडीची मदत तातडीची मदत पीडितापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. आपण त्याचा उपयोग करून घ्यावा.